नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी ता चोवीस रेकॉर्डवरील गुन्हेगार रावजी उर्फ रवींद्र मारुती कोंडेकर वय एकोणचाळीस रा गणेशनगर याच्यावर धारधार चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. याप्रकरणी आप्पा उर्फ धनंजय अशोक कलढोणे वय एकोणपन्नास रा विवेकानंदनगर कोरोची याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. फौजदारी न्यायालयाने कलढोणे याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रावजी कोंडेकर व आप्पा कलढोणे या दोघांमध्ये पंचगंगा साखर कारखाना रोडवर स्वागत कमानीजवळ पूर्वीच्या जुन्या भांडणातून वाद झाला. यावेळी कलढोणे याने कोंडेकर याच्या पोटात चाकूने मारून जखमी केले. जखमी कोंडेकर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार घेत आहे. संशयित आरोपी कलढोणे याला शनिवारी ता चोवीस रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेऊन अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून अटक केली. त्याच्या अंगझडतीत हल्ल्यात वापरलेला चाकू जप्त करण्यात आला. फौजदारी न्यायालयाने कलढोणे याला तीन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सरकार पक्षातर्फे विशेष वकील सूर्यकांत मिरजे यांनी युक्तिवाद केला. कलढोणे याच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांचे रेकॉर्ड आहे. तसेच जखमी कोंडेकरसुद्धा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.